सब चलेगा. पोरांनो, आपल्या भारतामध्ये अनेक नद्या आहेत, तुम्हाला माहीत असतील. माहीत आहेत का? कोणत्या कोणत्या नद्या आहेत बरं?
गंगा, गोदावरी.
गंगा, ठीक आहे.
गोदावरी.
गोदावरी, गंगा, गोदावरी, कृष्णा, कावेरी.
नर्मदा.
लग्न लावताना तुम्ही मंगलाष्टिका बघ ऐकली असाल, त्याच्यामध्ये आहेत नर्मदा. तर या नद्याविषयी थोडीशी माहिती आपण आज घेणार आहोत. ठीक आहे. बघा, हे जे आपल्या भारतामध्ये भारतातून वाहणाऱ्या दोन आंतरराष्ट्रीय नद्या आहेत. ठीक आहे, आपण तीनही म्हणू शकतो, पण दोन महत्त्वाच्या आंतरराष्ट्रीय नद्या आहेत. त्याच्यामध्ये एक आहे आंतरराष्ट्रीय म्हणजे इंटरनॅशनल, म्हणजे अनेक राष्ट्रामधून वाहणाऱ्या नद्यांना इंटरनॅशनल रिव्हर म्हणतात. अशा दोन आहेत. एक आहे ब्रह्मपुत्रा आणि दुसरी आहे इंडस. इंडस याच नदीला म्हणतात सिंधू नदी. काय म्हणतात?
सिंधू नदी.
सिंधू नदी. तर या महत्त्वाच्या दोन नद्या आहेत. ही इंडस, ही ब्रह्मपुत्रा नदी जी आहे, तर ती पोरांनो ती वाहते ईस्टला. ईस्टला वाहत वाहत असं येते आणि ठीक आहे, अशी वाहत येते आणि ह्या बे ऑफ बेंगालमध्ये ती काय होते? विसर्जित होते. म्हणजे बंगालच्या उपसागराला जाऊन मिळते. कोणती? ब्रह्मपुत्रा नदी. ब्रह्मपुत्रा नदी ही जगातली मोठ्या नद्यांपैकी एक नदी गणली जाते. तशीच दुसरी एक नदी आहे इंडस. या इंडस नदीवरूनच आपल्या भारताची जगामध्ये सर्वात महान संस्कृती म्हणून गणली जाते. अशी एक संस्कृती, अशी एक कल्चर, ठीक आहे, अशी एक कल्चर डेव्हलप झालेली आहे या इंडस नदीच्या किनारी आणि त्या कल्चरचं नाव आहे हडप्पा.
हडप्पा.
क्या है?
हडप्पा.
हडप्पा. यह हडप्पा है और या हडप्पालाच म्हणतात सिंधू किंवा इंडस सिंधू संस्कृती. मराठीमध्ये काय म्हणतात?
संस्कृती.
सिंधू संस्कृती. आणि पोरांनो, इंग्रजीमध्ये म्हणतात इंडस कल्चर.
इंडस.
इंडस कल्चर म्हणतात. हे इंडस कल्चर मी म्हटलं तुम्हाला कोणत्या नदीच्या परिसरामध्ये विकसित झाली, तर इंडस नदीच्या.
नदीच्या.
हे इंडस नदी जी आहे, तर ती पोरांनो आपल्या भारतामधून खूप कमी अंतर वाहते ती. ठीक आहे. ही वाहते नदी पोरांनो वेस्टला वेस्टला वाहत वाहत आपल्या भारतातून अशी वाहत वाहत जाते. हे बघा, ही प्रवाह तिचा बघू शकतो आपण. तर हे इथून मानसरोवर म्हणून एक आहे, मानसरोवर हिमालयामध्ये, अशीच वाहत अशीच ती अरेबियन सीला मिळते, अरबी समुद्राला मिळते.
हे अरेबियन सी आणि बे ऑफ बेंगाल हे इंडियन ओशियनचे दोन काय आहेत रे पोरांनो, त्याला म्हणता येईल पार्टच आहेत म्हणता येईल आपण. म्हणजे अरेबियन सी वेगळं आहे का? तर नाही.
नाही.
अरेबियन सी आणि बे ऑफ Bengal हे इंडियन ओशियनचेच भाग आहेत.
Bay of Bengal.
इंडियन ओशियन काय आहे? तो एक ओशियन आहे. जगातील 5 महासागरांपैकी एक महासागर, 3 नंबरचा, जगातला सर्वात मोठा 3 नंबरचा महासागर इंडियन ओशियन आहे.
Indian Ocean.
पहिला आहे पॅसिफिक, दुसरा आहे अटलांटिक, तिसरा आहे इंडियन, चौथा आहे कोणता आहे?
Atlantic.
साऊथ ओशियन, आणि पाचवा आहे Arctic.
South Ocean. North Arctic.
Sir, पैसा.
आर्कटिक. पैसा, क्या बात है, पैसा याद रखा तुमने, पैसा पैसा याद रखने का है. तर ह्या इंडियन ओशियनचे दोन भाग आहेत, अरेबियन सी आणि बे ऑफ Bengal.
Bay of Bengal.
तर ह्या अरेबियन सीमध्ये इंडस नदी येऊन मिळते. ठीक आहे. मग मिळत असताना या इंडस नदीला पोरांनो, या इंडस नदीला साऊथकडून नॉर्थकडे, म्हणजे आपल्या भारतामध्ये हे जे नद्या आहेत, सतलुज, ठीक आहे, हां, रावी, ठीक आहे, चिनाब आणि झेलम, ह्या ज्या 5 नद्या आहेत तिथं, आणि ह्या 5 नद्या पंजाब राज्यामधून, आपल्या महाराष्ट्रासारखं एक राज्य आहे पंजाब, तर त्या पंजाब राज्यातून ह्या 5 नद्या वाहतात, म्हणून त्या पंजाब या राज्याचं नाव पंजाब पडले.
Punjab.
5 नद्या वाहतात पंजाब, 5 नद्या वाहतात. कोणकोणत्या बघ, कुठल्या कुठल्या ए भाऊ, झे, झे म्हणजे झेलम, ची, ची म्हणजे चिनाब, रा, रा म्हणजे रावी, हां रावी, बी, बी म्हणजे बियास, इथं बी दाखवली नाही पण बियास एक आहे, ठीक आहे, आणि स म्हणजे सतलज, राची, झेची राबीस, झेची राबीस, ह्या 5 नद्या कोणाच्या उपनद्या आहेत किंवा ऑर्बिटरी आहेत, सॉरी ट्रिब्युटरी आहेत, तर त्या आहेत इंडस नदीच्या.
झे. झेलम. चिनाब. रवी. सतलज. इंडसचे नदीचे.
म्हणजे या झेलम, चिनाब, रावी, बियास, सतलज नद्या इंडस नदीला जाऊन मिळतात. मग मोठ्या नदीला एक बारकी नदी जाऊन मिळली की ते बारक्या नदीला म्हणतात उपनदी, त्या मोठ्या नदीची उपनदी म्हणतात, हां, किंवा ट्रिब्युटरी म्हणतात, इंग्लिशमध्ये ट्रिब्युटरी म्हणतात. तर ह्या 5 नद्या या इंडस नदीच्या काय आहेत, हा ट्रिब्युटरी आहेत.
ट्रिब्युटरी.
आणि ह्या 5 नद्या पंजाब राज्यामधून वाहतात, म्हणून पंजाब राज्याला पंजाब हे नाव पडलेलं आहे. ठीक आहे. त्यानंतर पोरांनो आहे आपल्या भारतातली सर्वात लांब नदी गंगा.
गंगा.
कोणती आहे? गंगा.
गंगा.
आणि या गंगा नदीची लांबी आहे 2525, 25 25 किती आहे?
25
25 25 किलोमीटर का मीटर?
25 25
किलोमीटर एवढी लांबी आहे.
किलोमीटर.
आणि ही भारतामध्येच वाहते आणि शेवटी थोडंसं बांगलादेशमध्ये जाते ती थोडीशी. ही तर बांगलादेश आहे, हा बांगलादेश आहे, या बांगलादेशामधून ती वाहते, पण सगळ्यात जास्त प्रवाह तिचा भारतामध्ये आहे.
कोणत्या नदीचा? गंगा नदीचा.
गंगा नदीचा.
ही गंगा नदी भारतातील उत्तराखंड राज्यामध्ये गंगोत्री या ठिकाणी उगम पावते. कोणत्या ठिकाणी?
बांगलादेश भारतातलाच होता ना?
आधी भारतातला होता, पण
गंगोत्री.
पाकिस्तान आणि त्याच्यामध्ये युद्ध होते म्हणून त्याला काढून टाकलं.
यस, पाकिस्तानसोबत युद्ध करून इंदिरा गांधी यांनी बांगलादेश स्वतंत्र केला, बरोबर की नाही?
त्याचा त्रास आपल्याला व्हायचा. हां.
तर ह्या उत्तराखंड राज्यामध्ये गंगोत्री या ठिकाणी या गंगा नदीचा उगम होतो. गंगोत्री, ठीक आहे. गंगा नदी उगम पावते आणि मग उत्तराखंड, उत्तर प्रदेश, बिहार, झारखंड आणि पश्चिम बंगाल अशा 5 राज्यांमधून ती वाहत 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 वाहत, म्हणजे असं वाहत येते का? हां, वाहत वाहत येते आणि पोरांनो ही नदी बे ऑफ बेंगालला मिळते. कुठे मिळते? बे ऑफ बेंगालला.
Bay of Bengal.
अतिशय महत्त्वाची नदी आहे. या नदीवर सध्या प्रयागराज उत्तर प्रदेशमध्ये हे ठिकाण आहे.
तर महाकुंभमध्ये लोक त्याच्या स्नान करायला.
अलाहाबाद.
आणि ह्या प्रयागराजमध्ये सध्या कुंभमेळा, महाकुंभमेळा भरलेला आहे.
तिथे कुंभमेळा आहे सर.
महाकुंभमेळा. तर पोरांनो, कुंभमेळा भारतामध्ये 4 ठिकाणी भरला जातो. 4 ठिकाणी दर 12 वर्षांनी. आपल्या नाशिकमध्ये देखील तो भरला जातो, म्हणजे 12 वर्षांनी.
पुढच्या वर्षी सर ना?
2027मध्ये नाशिकमध्ये भरला जाणार आहे, 2027मध्ये. ठीक आहे, 2026-27मध्ये. तर हा जो कुंभमेळा आहे सध्या जो चालू आहे कुंभमेळा कुठे? तर प्रयागराज या ठिकाणी. कुठे? प्रयागराज.
Prayagraj.
कुठे? प्रयागराज.
Prayagraj.
ये प्रयागराज म्हणजे गंगा, यमुना आणि सरस्वती. गंगा, यमुना आणि सरस्वती या 3 नद्या एकत्र मिळण्याचं ठिकाण आहे.
Saraswati.
आणि म्हणून हिंदू धर्मामध्ये किंवा भारतीय संस्कृतीमध्ये त्या ठिकाणाला पवित्र मानलं जातं. आणि त्या ठिकाणी काय झाले पोरांनो, हा कुंभमेळा भरतो. ठीक आहे. तर ही यमुना नदी म्हटलं मी की इथे गंगाची उपनदी ही यमुना, हां, गंगा नदीची उपनदी यमुना नदी इथं मिळते. मग इथंच हे प्रयागराज ठिकाण आहे की ज्या ठिकाणी आता कुंभमेळा भरलेला आहे. या कुंभमेळ्याला महाकुंभमेळा म्हणतात. महाकुंभमेळा का म्हणतात? तर कुंभमेळा साधा दर 12 वर्षांनी येतो आणि महाकुंभमेळा दर 144 वर्षांनी येतो. 144 वर्षांनी येतो. म्हणजे 12चा वर्ग किती रे? 12चा वर्ग किती?
144.
144. पण सर, तो 12 वर्षानंतरच
144. 100.
144.
खासियत.
12 वर्षानंतरच का येतो? क्या बात है, बहुत बढिया. तर 12 वर्षांनीच का येतो निर्विका? याच्यासाठी आपल्याला पूर्ण गंगा नदीचं पुराण अभ्यासावं लागेल. आपण काही ते पुराण तेवढं अभ्यासलं नाही आहे, आपण परीक्षेच्या दृष्टीनं अभ्यासले तर तरी देखील 12 वर्षांनीच का येतो हे मात्र मी तुला नक्की सांगेन. आणि मलाही ते जाणून घ्यायला आवडेल. पण सध्या आता एवढं लक्षात असू द्या की महाकुंभमेळा दर 144 वर्षांनी येतो आणि कुंभमेळा मात्र दर 12 वर्षांनी भरतो. मग नाशिकमध्ये आहे, उज्जैन या ठिकाणी भरतो. हां, आणि कुठं एका ठिकाणी नाशिक, हां, उज्जैन आणि शिप्रा, ठीक आहे, शिप्रा नदीच्या ठिकाणी उज्जैन या ठिकाणी, असे 4 ठिकाणी भरतो. हां, तर अशी ही गंगा नदी आहे. या गंगा नदीला अनेक उपनद्या आहेत, अनेक शहरं गंगा नदीच्या काठावर बसलेली आहेत. लखनौ असेल, हां, त्यानंतर पटना असेल, बिहारची राजधानी पटना हे शहर देखील गंगा नदीच्या काठावर बसलेलं आहे. अशी ही गंगा नदी आहे. त्यानंतर तुम्ही बघू शकता ही नर्मदा नदी एक आहे. नर्मदा नदी पोरांनो, नर्मदा नदी ही वेस्ट साईडला वाहत जाते, वेस्टला, आणि अरेबियन सीला मिळते. कुठे मिळते ती? अरेबियन सीला मिळते.
अरेबियन सीला.
तर ही नर्मदा नदी, नर्मदा नदी ही मध्य प्रदेश राज्यातून वाहते. त्यानंतर तिच्याबरोबरची ताप्ती नदी आहे. ताप्ती मराठीमध्ये म्हणतात तापी आणि इंग्रजीमध्ये म्हणतात ताप्ती. तर ही ताप्ती नदी देखील अरेबियन सीला मिळते.
अरेबियन सी मध्ये मिळेल.
मग अरेबियन सीला ही देखील नदी मिळते आणि ती देखील वेस्टला वाहत जाते, वेस्ट साईडला. आपली लेफ्ट साईड म्हणजे वेस्ट साईड, ओके. तर त्या साईडला वाहत जाते. त्यानंतर पोरांनो तुम्हाला एक दिसतं आहे इथं गोदावरी नदी. ही गोदावरी नदी भारतातली सर्वात जास्त लांबीची 2 नंबरची नदी आहे आणि या नदीची लांबी आहे 1465 किलोमीटर. किती आहे?
1465.
1465 किलोमीटर. गंगा नदीची लांबी आहे 2000 25 25 2525.
2 25 25.
2000 25 25.
गोदावरी नदी, गोदावरी नदी ही आपल्या प्रिय महाराष्ट्राच्या, प्रिय नाशिकच्या, प्रिय त्र्यंबकेश्वर या तालुक्याच्या ब्रह्मगिरी टेकडीवर उगम पावते.
525.
कोणत्या टेकडीवर? ब्रह्मगिरी.
Brahmagiri.
या टेकडीवर तुम्ही भरपूर जण गेले असाल नसाल, मी मात्र 2-3 वेळेस गेलेलो आहे. ब्रह्मगिरी टेकडीवर या गोदावरी नदीचा उगम होतो आणि ही गोदावरी नदी वाहत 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 अशी पोरांनो कुठे जाते? आंध्र प्रदेश, तेलंगणा या राज्यामध्ये जाते. तेलंगणामधून ती बे ऑफ बेंगॉलला जाऊन मिळते. अशी ही गोदावरी नदी आहे. आणि गोदावरी नदी गोदावरी नदी याच्यामध्ये मराठवाड्यामध्ये एकूण 8 जिल्हे आहेत. मराठवाड्यात किती जिल्हे आहेत? 8. हां, मराठवाडा म्हणजे हे औरंगाबाद, परभणी, जालना, बीड, उस्मानाबाद, नांदेड, लातूर आणि हिंगोली हे 8 जिल्ह्यांचा मराठवाडा होतो. त्या 8पैकी 5 जिल्ह्यांमधून ही गोदावरी नदी वाहते. ठीक आहे. त्यानंतर आपल्या नाशिकमधून वाहते आणि नाशिकमधून वाहते आणि औरंगाबादमधून देखील ही वाहते, नगरमधून देखील ही नदी वाहते. अशी ही नदी आहे गोदावरी नदी आणि खूप अशी पवित्र नदी हिला म्हटलं जातं. त्यानंतर तुम्ही बघू शकता, ही नदी तुम्हाला सांगितलं बे ऑफ बेंगलला मिळते. कृष्णा नदी आहे ती देखील बे ऑफ बेंगलला मिळते आणि कावेरी नदी एक ही देखील बे ऑफ बेंगलला मिळते. अशा काही ह्या नद्या आहेत. या नद्याची माहिती आज आपण घेतलेली आहे.
एक आठ वर्ष सांगणार होता ना?
हं?
वर्षांचं नाव सांगणार होता.
काय?